जवळपास रात्रीचे अकरा वाजले असतील. एक चारचाकी भरधाव वेगाने भयान अंधार चिरत पुढे सरकत होती. दोन दिवसाच्या सततच्या प्रवासाने थकलेल्या चौघांनाही आता हॉस्टेलची ओढ लागली होती. वैभव गाडीचा वेग सतत वाढवतच होता. अरे लेका, एकदा पोहोचवतोस की काय आता? प्रदीपच्या अशा विधानाने सगळ्यांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य उमटलं. पण वैभव मात्र काही बोलायला तयार नव्हता. त्याच्या चेहऱ्यावरचं टेन्शन आता स्पष्टपणे दिसत होतं. काही नाही रे पद्या, काळोख पडला की त्याची भित्री भागोबाई होते. अमेयनी सुद्धा वैभवची खिल्ली उडवली. गाडी भरधाव वेगाने पुढे सरकत होती. जोरदार पाऊस पडत होता. अधूनमधून विजांचा कडकडाट सुरू होता. जेवढ्या भागात गाडीची लाईट पडत होती तेवढाच भाग दिसत होता. आता ओसाड भकास जंगल सरलं होतं आणि एक दोन घरं दिसू लागली होती. विजांच्या उजेडात समोरचा फलक दिसला. वडगाव. वडगाव हद्द सुरू झाली होती आणि अचानक गाडीचा ब्रेक लागला. हा गडी आज आपल्याला मारतोच वाटतं, अमेय थोडा किंचाळतच बोलला. अ तसं नाही, मला कळलंच नाही कसा ब्रेक लागला ते. अमेयने गाडीबाहेर येऊन डिक्की उघडली, पण त्याला काहीच कळलं नाही म्हणून रागातच जोरात बंद केली. हे पाहून आता सगळेच गाडीच्या बाहेर आले. अमेयची हवा बघून आजची रात्र या भर पावसात या भयान रस्त्यावर काढावी लागणार हे सगळ्यांनीच हेरलं होतं. आपण कुठेतरी आसरा शोधायला हवा यार, समीर म्हणाला. हो, वडगाव हद्द सुरू झाली आहे, बघू कुठल्या घरात राहायची सोय होते का ते, प्रदीप म्हणाला. असं ठरवून चौघेही आता आसऱ्याच्या शोधात निघाले. जवळच त्यांना एका घरात उजेड दिसला. घनदाट अंधार, जोरदार पाऊस, सोसाट्याचा वारा आणि विजांचा कडकडाट, सगळं वातावरण भयानक झालं होतं. अशातच ते उजेडापर्यंत पोहोचले. तो एक मोठा बंगला होता. बंगला कमी, पडीक वाडाच होता. धन्वंतरी. विजेच्या प्रकाशात वाड्याचं नाव दिसलं. अंगणात भलं मोठं वडाचं झाड, समोर जुनाट अवाढव्य वाडा. हे समोरचं दृश्य वैभवच्या काही पसनी पडलं नाही. त्याने आत येण्यास साफ नकार दिला, पण सगळ्यांसोबत जाण्या वाचून त्याच्याकडे दुसरा पर्यायच नव्हता.
सगळे फाटक उघडून आत जाऊ लागले. अमेयने पुढे होऊन वाड्याचे दार ठोठावले. बऱ्याच उशिराने ते दार उघडले. मोठे केस, दाढी पिकलेली, मोठ्या मिशा, धोतर नेसलेला असा एक सत्तरीतला माणूस समोर उभा होता. कोण तुम्ही? एवढ्या रात्री इकडे काय करताय? त्या वृद्ध माणसाने विचारलं. अमेयने घडलेला सगळा प्रकार सांगितला. मी या गावचा पाटील जयंतराव जगदाळे. त्याने सगळ्यांना आतमध्ये घेतलं, आपला परिचय करून दिला. वाडा तीनशे चारशे वर्ष जुना होता. भीतींना तडे गेले होते. काही ठिकाणी वाळवी लागली होती. एकंदरीत ह्या वाड्याची कित्येक वर्ष डागडुजी केली नव्हती. तुम्ही खूप दमलेले दिसताय, आता आमच्याबरोबर जेवायलाच बसा. जयवंतरावांनी सगळ्यांपुढे पाट मांडले. जोरदार भूक आणि जयवंतरावांचा आग्रह यापुढे कसलाही विचार न करता सगळे जाऊन पाटावर बसले. जयवंतरावांनी आवाज मारून सुनबाईला जेवण घेऊन येण्यास सांगितलं. तेवढ्यात दोन लहान मुलं पळत पळत बाहेर येऊन पाटावर बसलीत. मागून एक तिशीतली स्त्री जेवण घेऊन बाहेर आली. अमेय स्वतःला तिच्याकडे आकर्षित होण्यापासून रोखूच शकला नाही. तो तिच्याकडे एकटक पाहतच होता. रात्रीचे पावणे बारा झाले होते. अजूनही जयवंतरावांचं कुटुंब का जेवलं नव्हतं हा प्रश्न वैभवची पाठ सोडत नव्हता. त्याने न राहून विचारलंच, माझा मुलगा अजून घरी नाही आला आहे, त्याच्यासाठीच थांबलो होतो, पण आता तुम्ही आलात म्हणून घेतलं जेवायला. जयवंतराव म्हणाले. काका, तुम्हाला एकच मुलगा आहे का? त्यावर जयवंतराव म्हणाले, नाही, तशी मला दोन पोरं आहे. मोठा लेक गेला महिन्यापूर्वी ट्रक खाली येऊन त्याचं मरण झालं. ही दोन त्याचीच लेकरं आणि ही त्याची बायको. अमेयची नजर तिच्यावरून हटत नव्हती. सगळ्यांनी जेवण आटोपलीत आणि त्यांना जयवंतरावांनी वरच्या रूममध्ये विश्रांतीसाठी जाण्यास सांगितलं. त्या मोठ्या पण घाणेरड्या खोलीत राहायची कोणाचीच इच्छा नव्हती अमेय सोडून. अमेयला ते घर आता एखाद्या राजमहालाप्रमाणे वाटत होतं. आता रात्रीचे साडेबारा झाले होते. अमेय सोडून सगळे गाढ झोपी गेले होते. अमेयने या संधीचा फायदा घेण्याचं ठरवलं. तो दबक्या पावलांनी हळूहळू खाली उतरत होता. त्याला स्वयंपाकघरातून कसला तरी आवाज आला. तिथे ती एकटीच होती, जयवंतरावाची सून आणि अमेयच्या स्वप्नातील परी. अमेय तिच्या समोर आला आणि तिच्याशी बोलू लागला. मंद्यप्रकाशात दिसणारं तिचं मोहक रूप त्याला तिच्या अधिक जवळ जाण्यास भाग पाडत होतं. ती सुद्धा अमेयला हवा तसा प्रतिसाद देत होती. त्यामुळे तिच्या मनातल्या भावना अमेयला समजायला वेळ लागला नाही. दोघांनाही आता स्वतःला रोखणं अशक्य झालं होतं. तितक्या दरवाजाबाहेर जोरजोरात थापा पडू लागल्या. ते दोघेही दचकले आणि पटकन स्वयंपाकघरातून बाहेर आले.
त्या आवाजाने अख्खं घर जागं झालं होतं. वैभव, प्रदीप आणि समीर तिघेही खोलीबाहेर येऊन पण वरूनच काय घडतंय ते पाहत होते. कोणाला काय कळायच्या आत एका गृहस्थाने दरवाजा लाथेने तोडला आणि आत येताच त्याने कुल्हाडीने जयवंतरावांवर हल्ला केला. पुढे सरकत जयवंतरावाच्या सुनेवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण अमेयामध्ये पडला. दोघांमध्ये झटापट सुरू झाली. हे बघून वैभव, प्रदीप आणि समीर पळत पळत खाली आले, पण तोपर्यंत त्या इस्माने अमेयचं मुंडकं उडवलं होतं. त्याने क्षणाचाही विलंब न करता वैभववर हल्ला केला. वैभव हल्ला चुकवण्यासाठी खाली वाकला, पण वैभवऐवजी मागे उभे असणाऱ्यांचा प्रदीप आणि समीरचा एका घावात मृत्यू झाला. वैभव कसाबसा पळत वाड्याबाहेर पडला. तो इसमही त्याची पाठ सोडत नव्हता. वैभव जीवाच्या आकांताने ओरडत गावातून पळत होता, पण एकही गावकरी मदतीला आला नाही. तो इसम कुल्हाड घेऊन मागे धावतच होता. वैभव पळता पळता एका भरधाव वेगाने धावणाऱ्या दुचाकीला जाऊन धडकला. दुचाकीस्वार आणि वैभव दोघेही खाली पडले. वैभवने स्वतःला कसंबसं सावरून त्या दुचाकीस्वारालाही उभं केलं. तो एक पोलीस होता. त्याने मागे लागलेल्या इस्माबद्दल आणि त्याच्या क्रूरतेबद्दल सगळं सांगितलं. काळजी करू नकोस, मी आता बघतो त्याला, असं बोलून पोलीस आणि वैभव ज्या वाटेने आला त्या दिशेने पोलीसवाला जात होता. त्या पोलिसांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे वैभव टक पाहत उभा राहिला. अचानक मागून कोणीतरी जोरदार लोखंडी रॉडने वैभवच्या डोक्यावर वार केला. तिथेच वैभव बेशुद्ध होऊन धारातीर्थी कोसळला. आता या गोष्टीला चार वर्ष उलटून गेली होती. त्या प्रसंगानंतर वैभव आपलं शिक्षण अर्धवट सोडून आपल्या मूळ गावी परत आला. तो वडिलांना शेतीत मदत करत होता. तिथेच एका वर्षापूर्वी त्याचं शीतलबरोबर लग्न झालं. एके दिवशी सकाळी शीतलच्या नावे एक पत्र आलं. तिची बदली वडगावजवळच्या पाचवडी गावात झाल्याचं त्या पत्रात लिहिलं होतं. हे ऐकून वैभवच्या पायाखालची जमीनच सरकली. तो निपचित आपल्या बेडवर पडून राहिला. त्याला तो प्रसंग अगदी काल परवा घडून गेल्यासारखा स्पष्टपणे आठवत होता. शीतलला एकटं पाठवण्याची रिस्क वैभवला घ्यायची नव्हती, म्हणून दोघेही पहाटेच दुचाकीवरून पाचवडीला रवाना झाले. बोलता बोलता वडगाव हद्द सुरू झाल्याचा फलक उभा राहिला. थोडं पुढे गेल्यावर एक गंजलेली चारचाकी गाडी तिथे उभी होती. ती गाडी ओळखायला वैभवला वेळ लागला नाही. वैभवने आजूबाजूला पाहिलं. तो वाडा अजूनही तसाच तिथे उभा होता, पण मात्र गाव सुनसान होतं. तिथे साधं कुत्रं पण फिरताना दिसत नव्हतं.
पुढे वडगाव हद्द ओलांडून ते पाचवडीत पोहोचले. वैभव आणि शीतलला पाचवडीत स्थायिक होऊन दोन महिने झाले होते. सगळं काही सुरळीत चालू होतं असंच वाटत होतं. तेवढ्यात एक दुःखद बातमी येऊन धडकली. वैभव आणि त्याच्या वडिलांनी घामाने पिकवलेले शेत वनव्यात जळून खाक झालं होतं. शीतलने खूप प्रयत्न करूनही तिला सुट्टी मिळाली नाही. पण आता मात्र शीतलला एकटं सोडून वैभवला जाणं भाग होतं. खूप साऱ्या सूचना देऊन वैभव निघाला. वैभव त्याच्या घरी पोहोचला. घराला टाळा पाहून तो तडक शेतात पोहोचला. पण त्याच्या नजरेत जे काही पडलं ते अविश्वसनीय होतं. त्याचं शेत डौलानं वाऱ्यावर डुलत होतं आणि आई वडील शेतात राबत होते. वैभव आई वडिलांची भेट घेऊन घडलेला प्रकार सांगितला. आईने त्याला आल्या पावली परत जाण्यास सांगितलं. शीतलजवळ आता संध्याकाळ झाली होती. पोचेपर्यंत रात्र होणार होती. पण कसलाही विचार न करता तो परत निघाला. रात्रीचे बारा वाजून गेले होते. विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस पडत होता. वैभवने वडगाव हद्द ओलांडली. तो भरधाव वेगाने पुढे जात होता. तितक्यात त्याची गाडी घसरली आणि तो जमिनीवर जोरात आपटला. कसंबसं स्वतःला सावरत कशाला तरी तो धरून उभा राहिला. ती अमेयची चारचाकी होती. वैभवची दुचाकी चालू होण्याचं नाव घेत नव्हती, म्हणून त्याने पायीच पाचवडी गाठण्याचा निर्णय घेतला. चालता चालता धन्वंतरी वाडा लागला. त्या वाड्याकडे वैभवने निरखून पाहिलं. हो, तीच होती. वैभव पळत पळत वाड्याबाहेर पोहोचला आणि जोरात ओरडला, शीतल थांब. तेवढ्यात कोणीतरी दरवाजा उघडला आणि शीतलला आत घेऊन दरवाजा पुन्हा बंद केला. वैभवला काय करावे काही कळेना. त्याने जोरजोरात दरवाजा थोटावला, लाथा मारल्या, पण दरवाजा उघडला नाही. म्हणून तो वाड्यात घुसण्यासाठी दुसरा मार्ग शोधू लागला, पण त्याचे सगळेच प्रयत्न व्यर्थ ठरले. तो हतबल होऊन वाड्याच्या दरवाजाबाहेर रडत बसून राहिला. आतून कुठल्याही प्रकारचा आवाज येत नव्हता. सगळीकडे अंधार, जोरदार पाऊस, सगळंच कसं भयानक. त्याला लांबून कसला तरी आवाज आला. कोणीतरी त्याच्या दिशेने येत होतं. कोणीतरी मदतीला मिळालं म्हणून तो उठून वाड्याच्या फाटकाजवळ गेला. लांबून एक गृहस्थ येत होता, पण कुऱ्हाड घेऊन. हा सर्व प्रकार वैभवच्या लक्षात आला. वैभव झाडामागे लपून राहिला. तो कुऱ्हाडीवाला इसम आता फाटक ओलांडून मुख्य दरवाजाच्या समोर जाऊन जोरजोरात दरवाजा बडवू लागला, पण कोणीच उघडत नाही म्हणून त्याने लाथेने दरवाजा तोडून टाकला आणि तो आतमध्ये गेला. लगेच त्याच्या मागून वैभव आतमध्ये घुसला. त्याच्यासमोर त्याची बायको शीतल रडत उभी होती. तिला कुठल्या तरी अमानवी शक्तीने जकडलं होतं. तिच्या फक्त हात आणि तोंडाचीच हालचाल होत होती.
वैभवला बघता शीतल ओरडू लागली, तुम्ही जा, इथून निघून जा, नाहीतर हे लोक तुमचा पण जीव घेतील. सगळ्यांच्या नजरा वैभवकडे गेल्या. तो वाडा माणसांनी गजबजून गेला होता. पकडा रे त्याला, जयवंतरावांनी असं म्हणताच चार पाच जणांनी वैभवला पकडलं. जयवंतराव, तुम्ही तुम्ही जिवंत कसे? हे ऐकून सगळेच आपल्या बेसूर आवाजात मोठमोठ्याने हसू लागले. त्या गर्दीतून वाट काढत तीन इसम मान घालून पुढे आले. अमेय, प्रदीप आणि समीर तिघेही शांतपणे जयवंतरावांपुढे येऊन वैभवला सोडण्यासाठी विनवू लागले. आपल्याला हवं होतं ते मिळालं ना, मग कृपा करून त्याला सोडा. अमेयने ढसाढसा रडत कसंबसं वाक्य पूर्ण केलं. नाही, अजिबात नाही, असं विक्षिप्त आवाजात सगळे ओरडू लागले आणि हसू लागले. कृपया करून जा इथून, तुम्हाला आपल्या बाळाची शपथ. हे ऐकून वैभवच्या पायाखालची जमीनच सरकली. शीतल गरोदर होती हे त्याला आताच कळलं होतं. तो रडत स्वतःला सावरत वाड्याबाहेर पडला. त्याला कुठल्याही परिस्थितीत शीतल आणि बाळाला वाचवायचं होतं. मदतीच्या आशेने वैभव जाऊन मेन रोडवर उभा राहिला. मागून कुणीतरी जोरदार लोखंडी रॉडने त्याच्या डोक्यावर वार करणार तेवढ्यात त्याने मागे न बघताच हाताने रॉड धरला आणि त्या माणसाला ताकदीने समोर आणलं. वैभवमध्ये जणू दहा हत्तीचं बळ आलं होतं. वार करणारा एकटा नव्हता, अजून चार पाच जण होते. एकाने वैभवचं जोरात तोंड दाबलं आणि बाकीच्यांनी एखादं खेळणं उचलावं तसं त्याला उचललं. ते वैभवला एका झोपडीत घेऊन गेले. वैभवला बसायला सांगितलं आणि त्याच्यापुढे सगळे बसले. मला तुम्ही इथे का आणलंय, तेही एखाद्या जनावरासारखं? हळू बोल, एक म्हातारा गृहस्थ बोलू लागला. तुला जर तुझ्या बायकोचा जीव वाचवायचा असेल तर मी सांगतोय तसं करावं लागेल. आता मात्र वैभवचा पारा चढला. कोण तुम्ही? चार वर्षापूर्वी तिथेच रॉडने मारून माझा जीव घेण्याचा प्रयत्न केलात. आताही मी सावध नसतो तर मला मारलंच असतं आणि माझ्या बायकोचा जीव वाचवायच्या गोष्टी करतायत. तू चार वर्षापूर्वी कसा वाचलास? म्हाताऱ्याने विचारलं. मला जेव्हा रॉड लागला तेव्हा मी बेशुद्ध पडलो, पण डोळे उघडले तेव्हा एका टेम्पोच्या छतावर होतो. बाकी मला काहीच माहिती नाही. वैभव थोड्या शांतपणेच बोलला. तुला त्या मृत्यूचक्रातून वाचवण्यासाठीच आम्ही तुझ्यावर हल्ला करून तुला इथे आणलं आणि पहाटे टेम्पोच्या छतावर टाकलं. जर तुला तेव्हा सांगितलं असतं तर तू विश्वास ठेवून आमच्यासोबत आला नसतास आणि आम्ही तुला वाचवण्यासाठीच आलोय हे जयवंतरावांच्या भूताला कळलं असतं तर त्याने आम्हाला खूप त्रास दिला असता. म्हणून आताही त्याला कळायच्या आत तुला इकडे आणण्यासाठी हल्ला चढवला. पण तुम्ही मला वाचवण्यासाठी एवढे प्रयत्न का करताय?
कारण तुझ्या हातूनच त्याचा आणि त्या मृत्यूचक्राचा विनाश आहे. काय? त्यावर तो म्हातारा सांगू लागला, दीडशे ते दोनशे वर्षापूर्वी हे गाव तसं समृद्धच होतं. धन्वंतरी वाड्यात जयवंतराव, त्यांची मुलं आणि दोन नातवंड राहायची. त्या रात्री अचानक जयवंतरावाच्या मोठ्या मुलाला जाग आली. त्याची बायको त्याच्या बाजूला नव्हती, म्हणून तो तिला शोधत खाली आला. त्याला स्वयंपाकगृहातून कसला तरी आवाज आला, म्हणून तो त्या दिशेने गेला आणि त्याचे डोळे पांढरे पडले. त्याच्या बायकोचं आणि त्याच्या भावाचं अनैतिक संबंध असल्याचं त्याला कळलं. हे त्याला सहन झालं नाही. तो धडक वाडा सोडून बाहेर आला आणि घराजवळच्या झाडाला फाशी घेतली. पण त्याआधी त्याने कुऱ्हाडीने स्वतःवर बरेच वार करून घेतले. जोरदार पावसात रक्ताचे वाट वाहत होते आणि मग त्याने फाशी घेतली. तेव्हा रात्रीचा एक वाजला होता. हा प्रकार गावकऱ्यांच्या लक्षात येऊ नये म्हणून पहाटे जयवंतरावांनी त्याच्या मृतदेहाला रस्त्यावर झोपवून त्याच्यावरून ट्रक चढवला आणि अपघात दाखवण्याचा प्रयत्न केला. दुसऱ्या दिवशी एक वाजता जयवंतरावांच्या मोठ्या मुलाचं भूत कुऱ्हाड घेऊन धन्वंतरी वाड्यात घुसला आणि पहिलं बापावर मग बायकोवर हल्ला चढवला. पण बायकोवरचा घाव त्याच्या लहान भावाने झेलला. त्यात त्याचं मुंडकं उडवलं. बायकोवर सुद्धा हल्ला करून तिला ठार केलं. त्याची दोन चिलीपिली घाबरून एका संदुकीत लपली, पण त्या भूताने त्या संदुकीलाच बाहेरून बंद केलं आणि ती मुलं तिथेच श्वास कोंडून मेली. म्हणजे त्यांचा मृत्यू दीडशे ते दोनशे वर्षापूर्वी झालाय. वैभवला सगळा क्रम लक्षात आला. ते गाडीचं बंद पडणं, जोरदार पावसात धन्वंतरी बंगल्यात जाणं, अमेयचं त्या बाईकडे आकर्षित होणं. पण तो पोलीस, त्याचं काय? साधारण सात आठ वर्षापूर्वी तो आपली कामं संपवून घरी जात होता. त्याला धन्वंतरीमधून ओरडण्याचा आवाज ऐकू आला, म्हणून तो त्या दिशेने बघण्यासाठी गेला आणि त्याचा पण जीव गेला. हे मृत्यूचक्र आहे जे आतापर्यंत रोज चालत होतं. कोणी बळी मिळो अथवा न मिळो, त्यातच सगळ्या गावकऱ्यांचाही जीव गेलाय. हो, पण मग माझ्या बायकोला का नाही मारलं? उलट तिने स्वतःच्या गळ्याला सुरा लावल्यानंतर त्यांनी मला सोडून दिलं. त्या इसमाने सुरा घ्यायचा प्रयत्न केला तर त्याला झटका लागून तो खाली पडला. हा नक्की काय प्रकार आहे? जयवंतराव दोनशे वर्ष एका पतिव्रता आणि एका गर्भवती स्त्रीला शोधत होता. तिचा जर बळी अमावस्येच्या रात्री दिला तर त्यांची ताकद प्रचंड प्रमाणात वाढेल आणि त्यांचा नाश कोणीच करू शकणार नाही.
तुझी बायको पतिव्रता आहे, त्यामुळे तिला कोणीही हात लावू शकत नाही, म्हणून काळ्या जादूने तिला बंदिस्त केलंय. तुला जर तिला वाचवायचंय तर मी सांगतोय तसं करावं लागेल. तुम्ही सांगा, तुम्ही सांगाल ते करेन. फक्त माझी बायको आणि माझं बाळ वाचलं पाहिजे, बाकी मला माझ्या जीवाची पर्वा नाही. वैभव आता काहीही करायला तयार होता. म्हाताऱ्यानेही त्याला नक्की काय करायचंय ते सांगितलं. तो आता दुसऱ्या दिवशीच्या सायंकाळची वाट पाहत होता. संध्याकाळचे सहा वाजले होते. वैभव झोपडीतून बाहेर आला. सकाळी सुनसान असलेलं गाव आता चांगलंच गजबजलेलं होतं, पण ती सगळी भूतं होती. वैभव देवाचं नाव घेत गावातून चालत होता. सगळ्यांचं लक्ष त्याच्याकडे होतं. तो झपाझप पावलं टाकत होता. शेवटी मंदिर समोर आलं. वैभव मंदिराच्या आवारात प्रवेश करणार तेवढ्यात वैभवचा कोणीतरी मागून पाय खेचला. ते एक रांगणारं बाळ होतं, पण त्याच्यात इतकं जोर होतं की वैभवला जराही पाय हलवता येत नव्हता. वैभवने पूर्ण बळ एकवटून आपला पाय सोडवला आणि तो पळत पळत मंदिरात पोहोचला. अचानक वातावरणात कमालीचा बदल झाला. सोसाट्याचा वारा सुटला. घंटा जोरजोरात वाजून आंदोलनं घेऊ लागली. वैभवने भगवान शंकराची मनोभावे आराधना केली. आपल्या कुटुंबाच्या संरक्षणासाठी भीक मागितली. आपल्या खिशातून सुरा काढून उजव्या हाताचा अंगठा कापला आणि मंदिराच्या मुख्य घंटीखाली आपल्या रक्ताने ओम लिहिलं. सगळीकडे अचानक अंधार पसरला आणि मंदिराच्या आवारात जमिनीतून प्रकाश येऊ लागला. वैभव तिथे पोहोचला आणि जमीन खोदू लागला. त्यात एक दिव्य शस्त्र होतं. ते दिव्य शस्त्र घेऊन तो पुन्हा झोपडीत आला. आता वैभव रात्र होण्याची वाट पाहत होता. रात्रीचे पावणे एक झाला. म्हाताऱ्याने इशारा करताच वैभव ते शस्त्र घेऊन धन्वंतरी बंगल्याच्या दिशेने गेला. हळूवार येणारा मंत्राचा आवाज आता स्पष्टपणे ऐकू येत होता. वैभव धन्वंतरी वाड्यात पोहोचला आणि आवाजाच्या दिशेने जाऊ लागला. अख्खा वाडा पालथा घातला, पण आवाज कुठून येतोय हे मात्र त्याला कळलं नाही. अचानक समोर अमेय उभा राहिला. अमेयला पाहताच वैभवने त्याला कळकळून मिठी मारली. दोघांनाही अश्रू अनावर झाले. अमेयने सावरून या अमानवी विधी तळघरात चालू असून त्याचा रस्ता स्वयंपाकघरातून आहे असं सांगून तो गायब झाला. वैभव पळत पळत स्वयंपाकगृहात गेला आणि सगळीकडे मार्ग शोधू लागला, पण त्याच्या हाती काहीच लागलं नाही. आता एक वाजायला फक्त पाच मिनिटं उरली होती. ठीक एक वाजता शीतलचा बळी चढवला जाणार होता. त्याला काय करावे कळेना. त्याने देवाचं नाव घ्यायला सुरुवात केली आणि त्याला काहीतरी बदल झाल्याचं जाणवलं. मग तो जोरजोरात नामस्मरण करू लागला आणि म्हणता म्हणता स्वयंपाकगृहातली एक भिंत जोरात फुटली. तिचे तुकडे तुकडे झाले. त्या भिंतीखालीच तळघरात जाण्याचा मार्ग होता.
वैभव पटापट खाली तळघरात उतरू लागला. समोर एक भयानक मूर्ती होती. त्या मूर्तीसमोर जयवंतरावाचं कुटुंब विधी करत होतं. त्यांना वैभवची चाहूल लागली होती, पण विधी अर्धवट सोडून उठणं त्यांना शक्य नव्हतं. आता रात्रीचे एक वाजले. जयवंतरावाच्या मुलाने शीतलच्या मान्यावर कुऱ्हाडीने वार केला. वैभवने आपल्या हातातल्या शस्त्रावर वार झेलून कुऱ्हाड बाजूला ढकलली. तशी ती कुऱ्हाड नष्ट झाली, पण त्या शस्त्राचे दोन तुकडे झाले. वैभवने कसलाही विचार न करता शीतलच्या दंडावर शस्त्राच्या एका तुकड्याने वार केला. लगेच जयवंतरावाच्या नातवंडाने त्याला मागे वळून घेतलं आणि मग वैभवला सगळ्यांनी मिळून मारायला सुरुवात केली. कोणी वर फेकत होतं, कोणी खाली आपटत होतं. वैभव खूप जखमी झाला होता. कधीही जीव जातो की काय असं त्याला वाटत होतं, पण शीतलला वाचवायचं होतं. म्हाताऱ्याने सांगितलेलं वैभवला आठवलं. वैभवने पुन्हा जोरजोरात नामस्मरण करायला सुरुवात केली. तशी थोडी भूतं गोंधळून गेली. लगेच वैभवने शीतलवर झेप घेतली. शीतलही रक्तबंबाळ झाली. ते दोन शस्त्राचे तुकडे वैभवने शीतलच्या रक्ताने माखवले आणि बघता बघता शस्त्राच्या दोन तुकड्याचे एक पूर्ण शस्त्र निर्माण झालं. वैभवने नामस्मरण चालूच ठेवलं आणि त्या राक्षसी मूर्तीकडे त्याने धाव घेतली आणि पापणी लावते न लावते त्याने मूर्तीच्या नाभी जोरदार वार केला. वार केल्याबरोबर भूतांसोबत अक्क तळघर कापू लागलं. बघता बघता त्या मूर्तीच्या चिंधड्या चिंधड्या उडाल्या. त्याचबरोबर सगळी भूतही नष्ट झालीत. शीतल शुद्धीवर आली. शीतलच्या दंडातून येणारं रक्त थांबावं म्हणून वैभवने रुमाल बांधला. वैभव तिला उचलून वर घेऊन आला. ते दोघं एकमेकांच्या नजरेत हरवून गेले. भित्र्या वैभवचं वेगळंच रूप शीतलने आज पाहिलं होतं. वाड्याच्या बाहेर पडताच समोर तो म्हातारा, त्याच्याबरोबर चार पाच माणसं, अमेय, प्रदीप आणि समीर उभे राहिले. सगळ्यांच्याच डोळ्यात आनंद अश्रू होते. वैभव म्हाताऱ्याशी बोलू लागला. ते शस्त्र तुटलं होतं, पण शीतलच्या रक्तात ते जुळलं कसं? मी तुझा पूर्वज आहे. मी स्वइच्छेने होमात स्वतःची आहुती दिल्यावर ते शस्त्र माझ्या या जवळच्या माणसांनी माझ्या हाडापासून बनवलं होतं आणि माझे वंशजच ते शस्त्र वापरून त्या नराधमाचा नाश करू शकत होता. पण ते शस्त्र काम करण्यासाठी ते पतिव्रतेच्या रक्तात माखणं गरजेचं होतं आणि सांगितल्याप्रमाणेच ते तू केलंस. आणि राहिला प्रश्न पुन्हा जोडण्याचा, शीतलच्या गर्भात आपलाच वंश वाढत आहे म्हणून ते शस्त्र जोडलं गेलं. त्या दुष्ट आत्म्याचा नाश होण्याचीच आम्ही इतके वर्ष वाट पाहत होतो. आज त्यांचा नाश झाला आणि आम्हाला मुक्ती मिळाली. वैभवने त्यांच्या तिन्ही मित्रांना कळकळून मिठी मारली आणि ते सगळे हवेत जणू विरून गेले.
आणि ते सगळेजण हवेत विरून गेले. वैभव आणि शीतल आपल्या राहत्या घरी गेले. काही महिन्यात शीतलची बदली पुन्हा वैभवच्या मूळ गावी झाली आणि त्यानंतर काहीच दिवसात शीतलच्या पोटी कन्यारत्न जन्माला आले. वडगावची जमीन काही निसर्गप्रेमींनी आपल्या हाताखाली घेऊन तिकडे फळं फुलझाडं लावून तिथे नंदनवन खुलावलं. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.